शिवरायांचे विचार विद्यार्थ्यांच्या मनात रुजवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन society सांगलीच्या सर्व शाखांची संयुक्त शोभायात्रा मोठ्या उत्साहात, जल्लोषात आणि शिस्तबद्धरित्या पार पडली. प्रथम संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे, उपाध्यक्ष हनुमंतराव पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव अशा जयघोषात रॅलीचा प्रारंभ झाला. संस्थेच्या Ganpatrao Arwade high school, junior college science व उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम, शेठ रवी गोसलिया नूतन marathi विद्यामंदिर, कुमारी हेमलता माधवदास शेडजी बालक मंदिर, Rajiv Kore bright future public school आणि जिनियस पब्लिक स्कूल या सर्व शाखामधील विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ, संत आणि मावळ्यांच्या वेशभूषेत सहभागी झाले. आरवाडे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिवजन्म सोहळा, जिनियस पब्लिक स्कूल यांनी शिवरायांचे बालपण, Rajiv Kore bright future public स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राज्याभिषेक सोहळा, तर नूतन marathi विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी अष्टप्रधान मंडळ असे शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध प्रसंग सजवलेल्या ट्रॉलीमधून सादर केले. या रॅलीच्या अग्रभागी संस्था पदाधिकारी, त्यानंतर 5 घोडेस्वार आणि सजवलेल्या रथातून शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ, त्यापाठोपाठ ढाल तलवार पथक, झांज पथक, लेझिम पथक, लाठीकाठी, धनुष्यबाण, भाला पथक, पथनाट्य यांचा समावेश होता. ही रॅली आरवाडे हायस्कूल क्रीडांगण ते टिळक चौक गणपती पेठ पासून महानगरपालिका, शिवाजी महाराज पुतळा, मारुती चौक मार्गे येऊन आरवाडे हायस्कूल क्रीडांगणावर सर्वांना साखर आणि पेढे वाटून या शोभायात्रेची सांगता झाली. या संपूर्ण रॅलीमध्ये सांगली शहर पोलीस प्रशासनाचे मोलाचे सहकार्य लाभले. संपूर्ण शिवरायांचा काळ दर्शविणाऱ्या या भव्य रॅलीचे सांगलीकरांनी देखील ठिकठिकाणी स्वागत केले. संस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालक, सचिव, सहसचिव, सर्व विभागांचे मुख्याध्यापक, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक पारंपरिक वेशभूषेत या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले.